City News, वसा जनसेवेचा.
शिवणकर नावाच्या एका अवैध दारू सप्लाय करणाऱ्याने कर्तव्यावर असलेले भागवत गिरी या पोलीस कॉन्स्टेबलचा बळी घेतल्यानंतर पोलीस यंत्रणेला थोड्याफार कारवाईची जाग आल्याचे दिसते. ही कारवाई करण्यासाठी काही मान्यवरांनी सुद्धा आवाज बुलंद केला होता. आता सुद्धा शंभर टक्के काळे धंदे बंद झाले नाही याचे पोलिसांसमोर आव्हान आहे. परंतु अवैध धंदे बंद करणे पोलिसांच्या अवघड जागेवरचं दुखणं असून याला राजकीय पाठबळ मिळत असल्याचा आरोप होतोय. पोलिसांनी शपथ घेतलेली असते त्याप्रमाणे प्रामाणिक राहून कशाचीही लालसा न बाळगता जनतेच्या रक्षणासाठी अविरत प्रयत्न करत राहणे आणि जनतेत विश्वासाची नाती निर्माण करणे हीच खरी पोलिसांची इमानदारी आहे. हे लिहिण्याचे कारण म्हणजे अवैध धंदे बंद व्हावे ही जनतेच्या मनातील खदखद आहे. बुलढाणा शहरासह जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद करण्याचे आदेश एस पी विश्व पानसरे यांनी दिल्यानंतर अवैध धंदे करणारे भूमिगत झालेत. एलसीबीने दोन तीन दिवसांपासून मोठी कारवाई केली, मात्र एसीपींच्या या आदेशामुळे पोलीस दलातील अनेक अधिकारी नाराज झाल्याचे चित्र आहे. दरम्यान उघडपणे चालणारे अवैध धंदे आता काही ठिकाणी छुप्या पद्धतीने सुरू असल्याचे मेसेज धडकत आहेत. शहरात व तेराही तालुक्यात लपून छपून अवैध धंदे सुरू आहेत. धंदे सुरू असल्याचे पुरावे हे वेळोवेळी झालेल्या कारवायांमधूनच सिद्ध होत आहे. कोणताही धंदे चालक हा पोलिसांच्या मर्जीशिवाय धंदा करू शकत नाही. यात काही पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाने तर काही पोलीस स्वतःच्या जबाबदारीवर हप्ते घेत असल्याचा आरोप होतोय. पोलीस अधीक्षकांच्या कडक भूमिकेमुळे शक्यतो अधिकारी रिस्क घ्यायला तयार नाही. मात्र धंदे चालक व हप्ते गोळा करणारा पोलीस हे दोन्ही एकमेकांच्या हमीने धंद्याला चालना देत असल्याचे जुने चित्र आहे. मटका, जुगार, गांजा विक्री, खाजगी सावकारी अशा अवैध धंद्यांना शहरात व जिल्ह्यात ऊत आला आहे. या बोकाळलेल्या अवैध धंद्यांना अटकाव करण्यास जिल्हा पोलीस प्रशासनाला अपयश आले असतानाच एका पोलीस कॉन्स्टेबलचा बळी गेला तर एक जण जखमी झाला. ही घटना एक प्रकारे पोलीस प्रशासनालाच खुले आव्हान देणारी आहे. अवैध धंदे सुरू असताना पोलिसांनी केलेल्या दुर्लक्षांमुळे कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली असल्याची चर्चा यावेळी घटनास्थळी सुरू होते. जिल्ह्यात मटक्याप्रमाणे जुगार, बेटिंग, गांजा विक्री असे सर्रास काळे धंदे जोमात सुरू आहेत. अशा धंद्यांना राजकीय पाठबळ मिळत असल्याने गल्लीबोळात खुलेआम हे व्यवसाय सुरू आहेत. मटक्यासारख्या व्यवसायात असणाऱ्या आणि उजळ माथ्याने फिरणाऱ्या व्हाईट कॉलरमधील काळे धंदेवाल्यांना राजकीय वरदहस्तही मिळत आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस अवैध व्यवसायांना बळकटी मिळत असून अनेकांनी आपले साम्राज्य उभे केले. यातूनच कर्तव्यावर असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल गिरी यांचा बळी गेला. या घटनेमुळे अवैध धंदे सर्वत्र सुरू असल्याचे सिद्ध झाले. या प्रकरणी सिटी न्यूज, हॅलो बुलढाणा व दैनिक जनसंचलनने सडेतोड वृत्त प्रसारित केल्यानंतर पोलिसांच्या कारवाईला आता कुठे गती आली? अवैध धंदे का होतायत हे पोलिसांचे अवघड जागेवरचं दुखणं ठरतंय का? आपली इमानदारी गुंडाळून असलेल्या इज्जतीस बट्टा लावण्याचा कार्यक्रम पोलीस का करून घेतात? बट्टा लावणे त्यालाच पोलीस म्हणतात का? यासारखे अनेक प्रश्न निर्माण झाले. जनतेत आणि उच्च पदस्थ अधिकारी यांच्यात या लावून घेतलेल्या बट्टाविषयी म्हणा किंवा लागलेल्या कलंकाविषयी काय प्रतिक्रिया असू शकतात?
हे पोलिसांनी पारखणे गरजेचे आहे. अवैध धंद्यांकडे जिल्हा पोलीस दलाने आधीच इमानदारीने लक्ष पुरवून धंदे बंद केले असते तर पोलिसांची धूसर झालेली प्रतिमा उजळली असते, छाती अधिकच उंच झाली असती. पण नाही, काही पोलिसांच्या मनात लालसा बोकाळलेली आहे आणि वेळ आली तर त्या लालसेपोटी संपूर्ण पोलीस दल मलिन करण्याचा हातखंडा ते सोडत नाही, असेच म्हणावे लागेल आणि हे वास्तव आहे. हे अवैध धंदे चालू ठेवण्याचे कारण काय? मग पोलिसांच्या दृष्टीने हे धंदे बेकायदेशीर की हप्तेशीर? का दुर्लक्ष होते? शहरासह जिल्ह्यात अनेक बेकायदेशीर धंदे चालू आहेत. पोलिसांनी आपले प्रयत्न सार्थकी लावावेत, हीच खरी शान आणि इमानदारी असणार, यात शंकाच नाही. एवढेच या निमित्ताने. वेळ आली तर पुन्हा लिखाण करूच.